Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली महायुती सरकारच्या शंभर दिवसांच्या आराखड्याची आढावा बैठक. सुमारे पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण होतील, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंचा विश्वास. मुंबई इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित विशेष बैठकीत महायुती सरकारच्या शंभर दिवसांच्या कृती आराखड्याचा व्यापक आढावा घेण्यात आला. सरकारच्या सव्वीस विभागांनी गेल्या शंभर दिवसात केलेल्या कामांची माहितीही बैठकीत घेण्यात आली. राज्यात महायुती सरकार सत्तेवर आल्यानंतर सर्व विभागाचे मंत्री आणि अधिकाऱ्यांना शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार करून विकास कामांना गती देण्याचे निर्देश देण्यात आले. याच कामांचा विभागवार आढावा घेण्यात आला. यातील साठ टक्के कामं पूर्ण झाली असून पंचवीस टक्के कामं प्रगतीपथावर आहेत. शंभर दिवसात जवळपास पंच्याऐंशी टक्के कामं पूर्ण होतील असा विश्वास ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंनी यावेळी व्यक्त केला. उर्वरित प्रगतीपथावरील कामं देखील लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश या बैठकीत देण्यात आले. बैठकीस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, उद्योगमंत्री उदय सामंत, पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांच्यासह विविध विभागांचे मंत्री, सचिव आणि वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.